तर नमस्कार मंडळी, मी सुधीर कुळे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये SK Sudhir कुळेच्या चॅनलवरती माझ्या. तर मित्रांनो, आज मी आलो आहे राक्या दादा, निलेदादा, रोषा दादा त्याच्या काजूच्या कंपाऊंडामध्ये. दाखवतो तुम्हाला. यंदा राख्या दादा काजू खूप खाणार आहे. या माकड आहे बघा, तो बघा पळून गेला. हाय काजू यंदा छान आलेले आहेत आणि हे राख्या दादाचे काजू तर 8 दिवसामध्ये येणार आहेत चांगले. तर मला वाटतं राख्या दादा किंवा निल्याने 8 दिवसात एक दिवस येऊन त्या बिया घेऊन जाव्यात अशी माझी इच्छा आहे. त्याला फोन करून बोलवणार आहे. तुम्हाला दाखवतो फ्रंट कॅमेऱ्याने कसे मस्त काजू आलेत त्याचे. मंडळी, छान. यंदा जर हे काजू चांगले राहायला मोहर आणि आहेच बहुतेक का बिया चांगल्या लागलेल्या आहेत, म्हणजे मोहर का हा गळणार नाही आहे. हे बघा, छान काजू आले, दिसतात का? छान दिसत आहेत ना? हे बघा, छान काजू आलेले आहेत. एक कुठला तरी काजू लवकर फुटला होता. हां, ह्या बघा, ही बघा बी केवढी झाली आहे. ही 4-5 दिवसांनी तयार होईल. हे बाजूचा काजू, हे बघा, छान आहे का मंडळी? हे बघा कसे काजूच्या बिया दिसतात ना. हे वेंगुर्ला काजू आहे हा. मीच त्याला तर रोज दरवर्षी पाठी लागून लागून हे काजू लावून घेतले त्याचे आणि बी आणले होते. त्यातले 10 काजू इथे लावले होते, ते घट्ट झाले. मला वाटलं नव्हतं एवढे जगतील, परंतु सगळे जगले. आणि हे पाहायला मिळते आपल्याला बघा, मस्त एकदम छान. हा बघा छोटासाच काजू आहे, कसं वाटतंय आहेत ना? कष्टाचं चीज आहे, कोकणातला रानमेवा हा. लावले एक वर्ष फक्त पाणी घातले मी यांना. ह्या बघा बिया छान आहेत ना? राख्यादानी बघावं आणि निल्याने येऊन घेऊन जावं. छान छान. त्या काजूवर बघा, हे बघा मस्त आहेत का? हा काजू थोडा उंच गावठी वाटतो, पण खाली धरलेला आहे. हा बघा, हा एक मधला काजू.
हे इथे घट्ट झालेले आहे. हे मी काय मध्ये लावलेले आहेत, मध्ये मध्ये ते घट्ट झालेत, पण ठीक आहे, मस्त आलेत यावर्षी. कलमांना जोर नाही आहे. बघा, हे कलम आहे, कलमांना जोर नाही आहे, पण ह्या पाऊस घेतल्यानंतर ते जोशात वाढतील असा अंदाज आहे. पण छान आहे तसं. हे आम्ही पेटवलं होतं, गवत काढलेलं. तर ठीक आहे मंडळी, आता निघायची वेळ झाली, घरी जाऊया. 5 वाजले. तर मंडळी, हे राख्या काजू आमच्या पट्टीतून दाखवतो खालून. हे बघा, छान आले. या बघा, या बिया झालेल्या आहेत तयार. हे बघा, छान आलेत मस्त मंडळी, मस्त आले ते काजू. हे बघा, असं आहे. पडलो पडलो. कंपाऊंड कसं मस्त दिसतं या राख्या. तर मंडळी ठीक आहे, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात, आपले खूप खूप धन्यवाद. राख्या कंपाऊंडमधून आता आम्ही निघतोय.